नमस्कार मित्रो हो, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल किंवा दुष्काळ असेल, अशा विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं, शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं आणि यामुळे शेतकऱ्यांना एक वेळचे निविष्ट अनुदान म्हणून शासनाकडून अनुदान दिलं जातं. यासाठी वेळोवेळी शासनाकडून निधी मंजूर केली जाते आणि त्यानंतर हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जातं. आणि विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्याआधी त्या त्या गावामध्ये तलाट्यांमार्फत एक यादी प्रसिद्ध केली जाते. त्या यादीमध्ये ज्या लाभार्थ्यांचं नाव आहे त्या लाभार्थ्यांनी VK नंबरवरती KYC पूर्ण करायची असते आणि KYC पूर्ण केल्यानंतरच त्या लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ते अनुदान जमा केलं जातं. तर मित्रो, आता हे जे विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई म्हणून जे अनुदान शेतकऱ्यांना शासनाकडून दिलं जातं, हे अनुदान शेतकऱ्यांना मिळालेलं आहे का नाही हे पाहण्यासाठी शेतकऱ्यांना तलाठ्यांकडे, बँकेकडे किंवा तहसील कार्यालयामध्ये हेलपाटे मारावं लागायचे, फेरे मारावे लागायचे. पण मित्रो, आता आपल्याला या ठिकाणी कुठेही हेलपाटे मारायची गरज नाही आहे, कारण आपल्याला आता आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये आपल्याला अनुदान जमा झालेलं आहे का नाही याचं स्टेटस चेक करता येणार आहे. हे कसं चेक करायचं, चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. साईडला मी मित्र हो माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला दाखवलेली आहे. त्या स्क्रीनवरती लक्ष द्या की आपल्याला अनुदान मिळालेलं आहे का नाही त्याचं स्टेटस आपण कशा पद्धतीने पाहायचं लाईव्ह मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, स्क्रीनवरती पाहू शकता एक वेबसाईट मी ओपन केलेली आहे. या वेबसाईटवरती आपल्याला देखील यायचं आहे. या वेबसाईटवरती येण्यासाठी या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण अशा पद्धतीने या वेबसाईटवरती येणार आहात. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला please enter your VK number असं आपल्याला पाहायला मिळते. पहा, त्या VK नंबरच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्या बॉक्समध्ये आपला जो VK number आहे, म्हणजे तुमचं यादीमध्ये नाव आल्यानंतर तुम्हाला एक VK number मिळालेला असेल, विशिष्ट क्रमांक, जो की 24 अंकी नंबर होता, तो नंबर तुम्हाला त्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित नंबर मित्र हो टाकून घ्या. त्यानंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करा. सिक्युरिटीसाठी माहिती मी मित्र हो काही ब्लर केलेली आहे. सबमिट या बटनावरती मित्र हो क्लिक केल्याबरोबर तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती ओपन झालेली पाहायला मिळणार आहे. आता स्टेटसमध्ये आपण पाहू शकता, सर्वप्रथम आपल्याला आपला VK number म्हणजे जो आपण विशिष्ट क्रमांक टाकलेला आहे तो नंबर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकऱ्याचं पूर्ण नाव, त्याचबरोबर शेतकऱ्यांचा अकाउंट नंबर, ज्या खात्यामध्ये तुमचे अनुदान जे आहे ते जमा झालेलं आहे त्या बँक खात्याचा नंबर जो आहे तो खाते क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर हे अनुदान तुमच्या खात्यामध्ये किती तारखेला जमा झालेलं आहे ती तारीख देखील तुम्हाला दाखवली जाईल.
आणि हे अनुदान तुमचं कोणत्या बँकेमध्ये जमा झालेलं आहे त्या बँकेचं नाव देखील तुम्हाला त्या ठिकाणी बँक नेमच्या समोर दाखवलं जाईल आणि किती रुपये तुम्हाला अनुदान जमा झालेलं आहे ते अनुदानाची रक्कम देखील तुम्हाला अमाऊंट इन RSच्या समोर पाहायला मिळेल. त्याचबरोबर रिमार्क्स म्हणजे तुम्हाला जे अनुदान जमा झालेलं आहे ते सक्सेस झालेलं आहे का, आणि जर सक्सेस झालेलं नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फेल दाखवलं जाईल. आणि पेमेंट स्टेटस देखील तुमचं जर सक्सेस झालेलं असेल तर सक्सेस दाखवलं जाईल आणि पेमेंट स्टेटस जर तुमचं फेल दाखवलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फेल असं लिहिलेलं असेल आणि रिमार्क्सच्या ठिकाणी फेल का झालेला आहे त्याचं कारण देखील तुम्हाला पाहायला त्या ठिकाणी मिळणार आहे. आता जर समजा काही शेतकऱ्यांचं पेमेंट स्टेटस फेल दाखवत असेल तर त्याचं रिमार्क्सच्या समोर जे काही कारण आहे ते दाखवलं जाईल. आता जर समजा तुमचं अकाउंट जे आहे ते DBT link नसेल, NPCI ला लिंक नसेल, म्हणजे तुमचं बँक खातं जर NPCI ला DBT ला लिंक नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तसा जे काही रिमार्क आहे, जे काही कारण आहे ते तुम्हाला दाखवलं जाईल की तुमचं अकाउंट जे आहे ते तुमचं अकाउंट आधारशी संलग्न नाही आहे, म्हणजे NPCI ला लिंक नाही आहे, DBT link नाही आहे, त्यामुळे तुम्हाला तुमचं पेमेंट तुमच्या खात्यामध्ये तुमच्या बँकेमध्ये जमा झालेलं नाही आहे. जर तुमचं पेमेंट जर फेल झालेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तशा पद्धतीने रिमार्क दाखवला जाईल, त्याचं कारण तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं जाईल. तर अशा प्रकारे मित्र हो, विविध नैसर्गिक आपत्तीमुळे मिळणाऱ्या अनुदानाचं स्टेटस हे आता आपण ऑनलाईन घरबसल्या आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. मित्र हो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील त्यांना अनुदान मिळालेलं आहे का नाही हे त्यांच्या मोबाईलवरून घरबसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकतील. त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.